नमस्कार, हेल्दी लाईफस्टाईलमध्ये आज आपण बघणार आहे की चहा घेणं योग्य आहे की काढा घेणं. चहा घेण्याचे फायदे काय, नुकसान काय आहे आणि काढा घेण्याचे फायदे काय आहेत, त्याबद्दल जेणेकरून तुम्हाला ठरवता येईल की आपण काय घ्यायला पाहिजे. तर चहाबद्दल जर बघायचं झालं तर चहा हा आपल्या भारतीयांसाठी बनलेलं पेयच नाही आहे. हे शीत प्रदेशातील जे लोक आहेत त्यांच्यासाठी बनलेलं पेय आहे, कारण हे उष्ण गुणधर्माचं आहे. आपण राहतो उष्णकटिबंधामध्ये. अशा वातावरणामध्ये आपण जेव्हा चहा घेतो त्यावेळेला साहजिकच शरीरातील उष्णता वाढते. आणि आपल्या भारतीय लोकांना एक फार वाईट सवय आहे, जे बाहेरून येतं, फॉरेनवरून येतं, मग ते आपल्यासाठी घातक जरी असलं तरी ते खूप चांगलं म्हणून आपण त्याला इतकं आपलंसं करून घेतो की भले त्याचा आपल्या शरीरावर वाईट परिणाम झाला तरीही आपल्याला काही फरक पडत नाही. चहा घेण्याची योग्य पद्धत ही आहे की पाणी उकळायचं, त्यामध्ये चहा पावडर टाकायची आणि ते लगेच गाळून पिऊन घ्यायचं, किंवा चाळणीमध्ये चहा पावडर टाकायची, त्यावर उकळतं पाणी टाकायचं खाली कप ठेवून तो चहा पण घ्यायचा. मात्र आपण असा पण चहा घेत नाही, त्यामध्ये भरपूर दूध टाकतो, मलाईवालं दूध टाकतो, त्यामध्ये साखर टाकतो. आता दूध जे आहे, दूध आणि चहा पावडर जे आहे एकत्र झाल्यानंतर त्यापासून जे ॲसिड बनतं ते आपल्याकरिता हानिकारक असते. त्याचबरोबर दूध पचायला जड, त्यामध्ये साखर आपण टाकतो जी रिफाईंड असते, रिफाईंड शुगरमधून पण केमिकल्स शरीरामध्ये जातात आणि शुगर इंटेक वाढतो. दुसरं म्हणजे अशा प्रकारचा चहा तर आपण घ्यायलाच नाही पाहिजे. जर तुम्हाला चहा घ्यायलाच आवडतो तुम्ही ब्लॅक टी घ्या, कारण ब्लॅक टीमध्ये ॲटलिस्ट अँटीऑक्सिडंट्स असतात, त्यामुळे वजन कमी होण्यासही मदत होत असते, कारण हा फॅट बर्न करण्याचं काम करत असतो. त्यावेळी तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता. ग्रीन टीमध्ये अँटीऑक्सिडंट्स मोठ्या प्रमाणात असतात, ते फॅट्स कमी करण्याचं काम करत असतं, कोलेस्ट्रॉल लेवल्स नॉर्मल करण्याचं काम करत असतं, म्हणजे एक प्रकारे आपलं रक्त शुद्ध करण्याचं काम करत असतं. हिवाळ्याचे दिवस आहे, पावसाळ्याचे दिवस आहे, अशा कंडिशनमध्ये यामध्ये जेव्हा वातावरणामध्ये थंडावा फार असतो अशा वेळेस काही उष्ण गुणधर्माच्या औषधी वनस्पतींपासून काढा बनवून आपण घेऊ शकतो, जे आपल्या घरात किचनमध्येच असतात. जसं की पाणी उकळायला ठेवून त्यामध्ये तुळशीची पानं टाकायची, ते अँटीव्हायरल काम करतं, कफ पण कमी करण्यास मदत करत असतं. त्यामध्ये आलं टाकू शकतो आपण, लवंग टाकू शकतो, मिरे टाकू शकतो, तसं दालचिनी पण टाकली, त्या सगळ्यांचा काढा, गवती चहा जर टाकला तर त्याला आणखी छान सुगंध येतो. तर अशा प्रकारचं किंवा यातलं जे काही अवेलेबल असेल त्याचा जर काढा करून आपण नियमित घेतला त्याचे आपल्या आरोग्याकरता भरपूर फायदे होत असतात. कारण हे जे जास्तीत जास्त वनस्पती ह्या उष्ण गुणधर्माच्या असतात, त्या पचनतंत्र चांगलं सुधारण्यास मदत करत असतात, त्याचबरोबर अँटीव्हायरल काम करत असतात, वातावरणातील थंडाव्यापासून आपला बचाव करत असतात. तसंच यामध्ये व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स मोठ्या प्रमाणात असतात, पोषक घटक यामध्ये मोठ्या प्रमाणात असतात. आणि असा चहा जर आपण सकाळी सकाळी घेतला तर तो आरोग्यदायीच ठरतो आणि आपली प्रतिकारशक्तीही वाढवण्याकरता असे काढे मदत करत असतात. मात्र हे असतात उष्ण गुणधर्माचे, ज्यांना पित्ताचा त्रास अशांनी काय करायला पाहिजे? जर ज्यांना हा पण काढे पण सहन होत नाही अशा लोकांनी, ज्यांना पित्ताचा त्रास आहे, शरीरामध्ये उष्णता जास्त आहे अशा लोकांनी धने, जिरं आणि सोप याचा काढा घेऊ शकतो. रात्री रात्री धने, जिरं आणि सोप भिजत घालायची. सकाळी उठल्यावर ते उकळून तसंच गाळूनही पिऊ शकतो किंवा उकळून तेही तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये गूळ ॲड करू शकता जर तुम्हाला पाहिजेच असेल तर. नाहीच सकाळी सकाळी साखरचा उपयोग म्हणजे गोड पदार्थाचा उपयोग नाहीच केला तर फारच चांगला आहे. पण घ्यायचाच असेल तर गूळ घ्या किंवा खडी साखर तुम्ही घालू शकता, कारण त्यामुळे ॲटलिस्ट गुळामध्ये मॅग्नेशियम असतं, आयर्न असतं, पचनशक्ती वाढवण्यास मदत करतं, कफ कमी करण्याचं काम जो आहे हा गूळ करत असतो. अशा प्रकारचा काढा तुम्ही वापरू शकता. धने, जिरे, सोप जे आहे हे रक्तशुद्ध करण्याचं काम करत असतं, शरीरातील ॲसिड कमी करण्याचं काम करत असतं, अम्लता कमी करण्याचं काम करत असतं, त्याचबरोबर पचन सुधारण्यासही मदत करत असतं. ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे अशा लोकांनी हा काढा नक्की घ्या. तर हे सगळं माहिती मिळाल्यानंतर तुम्हीच ठरवायला पाहिजे की आपण चहा घ्यायला पाहिजे, ब्लॅक टी घ्यायला पाहिजे की आपण काढे घ्यायला पाहिजे. त्यापैकी कुठला पेय घेणं तुम्हाला आवडेल ते कमेंट करून नक्की सांगा आणि घेतल्यानंतर तुमचे अनुभवही नक्की शेअर करा.